मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, गुड लाईफ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, ऊन खूप कडक होत आहे आणि या कडक उन्हामध्ये आपल्या त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपल्या त्वचेवरती या उन्हामुळे एक Tan येतो, म्हणजेच त्वचा रापते आणि एक काळवंडलेपणा आपल्या चेहऱ्यावरती येतो, आपल्या हातापायावरती येतो. मग हा Tan आपल्या आयुर्वेदिक उपायाने कसा घालवावा? कारण आयुर्वेद हे अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. आयुर्वेदाच्या सहाय्यानं आपण बरेचसे आजार, बरेचशा समस्या आपण पूर्णतः बऱ्या करू शकतो. मग या टॅनवरती एक आयुर्वेदिक उपाय मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. अत्यंत साधा आहे परंतु एवढा प्रभावी आहे, याचा वापर करून तुम्ही पूर्णतः Tan घालवू शकता. टॅनच नाही तर आपल्या चेहऱ्यावरती जो तेलकटपणा आला असेल तोही या उपायाने पूर्णतः नाहीसा होणार आहे. असा हा साधा उपाय. चला या आपल्या साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे दही, 2 चमचे दही. अत्यंत प्रभावी असं हे दही. या दह्याच्या वापराने आपल्या चेहऱ्यावरती आलेला Tan, आपल्या हातापायावरती आलेला Tan पूर्णतः नाहीसा होणार आहे. त्याचबरोबर आपली जी त्वचा तेलकट असेल ती सुद्धा तेलकट त्वचा पूर्णतः नाहीसी होणार आहे. असा हा अत्यंत साधा सोपा उपाय. यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे गुलाबजल, या म्हणजेच रोज वॉटर. अत्यंत आपली त्वचा मुलायम कोमल ठेवण्यास फायदेशीर 1 चमचा गुलाबजल. गुलाबजलमुळं आपली त्वचा मुलायम राहते, कोमल राहते, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. 1 चमचा गुलाबजल. त्याचबरोबर 1 चमचा मध यामध्ये मिसळायचा आहे, जो की आपल्या Tan घालवण्यास खूप फायद्याचा ठरणार आहे. असं हे मध अत्यंत फायदेशीर. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अर्धा लिंबाचा रस, जो की मी काढून आणलेला आहे, तो मी यामध्ये टाकतोय. अर्धा लिंबू पुरेसा आहे, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आता हे मिश्रण आपण एकत्र करून घेऊया.
जर Tan हा जास्त आला असेल तर हा प्रयोग तुम्हाला दररोज केला तरी चालेल आणि जास्त म्हणजे लवकर जात नसेल तर, आणि Tan नसेल जास्ती, थोडासा असेल, आपली स्किन बर्न झालेली असेल थोडक्यात म्हटलं तर यासाठी आठवड्यातनं 3 वेळेस किंवा 3 दिवस हा तुम्हाला उपाय करायचा आहे. याच्या सहाय्यानं आपला Tan आपल्या चेहऱ्यावरचा, आपल्या हातावरचा, पायावरचा पूर्णतः नाहीसा होणार आहे. याचा वापर करून घरबसल्या आपण आपल्या त्वचेचं रक्षण करू शकतो. 15 मिनिट याला सुकू द्यायचे. 5 मिनिटाची मालिश करा, 15 मिनिट याला सुकू द्या. सुकल्यानंतर आपल्या थंड पाण्याने आपला चेहरा, आपलं हातापायाला जर Tan आला असेल तर तोही तुम्ही लावू शकता. याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. आणि विशेषतः दही आपल्यासाठी एवढं फायद्याचं आहे. आपल्या चेहऱ्यावरती आलेले पिंपल्स, आपला चेहरा तेलकट असेल तर तोही पूर्णतः नाहीसं करायचं काम हे दही करतं. त्याचबरोबर आपण यामध्ये वापरलेलं आहे लिंबू, जे की आपल्या डेड सेल्स काढून टाकायचं काम करतं आपल्या चेहऱ्यावरचं. मग त्याचबरोबर आपण वापरला आहे गुलाबजल, आपली त्वचा मुलायम कोमल ठेवतं. मध वापरला आहे, मधसुद्धा आपली त्वचा मुलायम ठेवतं. म्हणून हा Tan घालवण्यासाठीचा अत्यंत सोपा आणि प्रभावी उपाय आहे. हा उपाय करून तुम्ही आपला Tan पूर्णतः घालवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.